चला, थोड्या वेळात रामायणाला सुरुवात होणार आहे, तरी श्रोते मंडळींनी मंदिराकडे या. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ महाराज की जय. बजरंग बली हनुमान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. आदौ राम तपोवनाधिगमनं हत्वा मृगय कांचनं वैदेहरणं जटायुमरणं सुग्रीव संभाषणं वालिनिर्दलनं समुद्रतरणं लंकापुरी दहनं पाशाध रावण कुंभकर्णननं यथायस्य रामायणं. प्रभु रामचंद्र भगवान की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री रामचंद्राय नमः. आति दुस्तर संकल्पावरणं जेने व्यापिले त्रिभुवन ते निरसोनि हरे गणन करीत किरान चालिले. भावार्थ रामायण युद्धकांड अध्याय अठ्ठावन्नवा. प्रभू रामचंद्राचं चिंतन करून अध्यायाला सुरुवात झाली आणि मागच्या अध्यायामध्ये पाच प्रकारचे गुप्तावरण आणि पाच प्रकारचे आवरण असं हनुमंताने, वानर मंडळीने, रामभक्तांनी त्याचं छेदन केलं आणि त्या रावणापर्यंत सारी मंडळी जाऊन पोचली म्हणे बा. सद्गुरूचे कृपे पुढे न संकल्प काय सेवा पुढे, जेवे पुढे मे उडे तेवे उडे आभाव गोत्व निरसोनिया दुस्तरावरणन करे राम नामे गर्जन आती बळयाळी वानर गणंदीत किराण चालिली. केवत आहे लंकापतीन काळ मुखत्रे जगते चोरून आणले सीता सतीन तिनीची शांती झाली त्याची. ती वानर मंडळी उड्डाण करत करत जायचे. पाच प्रकारचे आवरण होते, ते पाचही आवरणाने भेदून त्या रावण जिथं युद्ध करीत होता त्या दिशेनं चाललेले मंडळी म्हणायची, हे रावणा, तू आमची आणि आता मालकाची पत्नी चोरून आणली, सीताई चोरून आणली, त्यामुळं तू काय झाला, भिकारी झालास आणि म्हणूनच तुझी ही दुर्गती झाली म्हणे. कुठं लपून बसला, बाहेर ये म्हणे बा.
भस्म झाले आवरणे नाता काय करावे रावणे, जीव घेऊन पळवणे जाणे अन्यथा जिने दिसेना. वृक्ष झेलेत वानरन एक पर्वत शिखर करीत नामाचा गजर वीर वानर चालिले. ती वानर मंडळे अहो हातावर आपल्या पर्वत झेलीत जायचे, शिळा शिखर झाड झुडप, आणि रावणा तू बाहेर ये का लपून बसलास म्हणे बा, असं मोठमोठ्याने म्हणत त्याला शोधू राहिले. तो पुढे आते दारुण महामोहाच्या वर्ण त्यात पडले वानर गणन मोह निमग्न होऊन ठेले. पडले गडबोड अंधारी न देखती परस्परे व्रते झाले पैगा भरीन अपांपरे वानरा. असा जे घोष चालला त्या रामाच्या नावाचा. आणि चालत असताना पुढं एक मायावी आवरण लागलं आणि त्या मायावी आवरणामध्ये आणि वानर मंडळी गेल्याबरोबर एकमेकाला काहीच दिसाना, समोरचा कुठे उभा आहे का झोपेले का बसेले हे सुद्धा दिसाना आणि त्यांच्यावर मोहमायाना असा पडदा टाकला म्हणे बा. ना दिसे स्वसैन्य परसैन्य मोडले सन्मार्ग दर्शन, भ्रांत होऊन ठेले मनन गमना गमन स्मरेना. निज देह नाठवे सर्वधा तेत कोणे जाणे सन्मा सन्मार्गता, आचार वा कर्माची सामर्थ्यान सुधर्मता तीत कैची. त्या मोहाच्या आवरणामध्ये आणि वानर मंडळी गेल्याबरोबर आपलं कार्य काय होतं ते विसरून गेले. आपण कुठून आलो कुठं जायचं याचा सारा विसर पडला म्हणे बा. बोधे भवने ठेले अंधन चित्त झाले पैस्तब्ध, निजाभिमान पडले गडदून कार्यानुवाद नाठवी. आम्ही एक राम भक्त आज्ञा घेऊन या तिथं आलो मिळवणे समजतान तो कार्यार्थ विसरली. वानर मंडळी मनाशीच विचार करायच्या, देवाचे भक्त येत आम्ही म्हणून इथपर्यंत कसं तरी आलो, परंतु ह्या मायामोहाच्या आवरणामधून आता कसं बाहेर पडाव हे आणि ते विसरूनच गेले. आता होम विध्वंसोनी तत्वतान बाहेर काढून लंकानाथा भेट बाबा रघुनाथान ही सर्वथा विसरली. विसरले कार्यकारण विसरले स्वधर्माचरण, विसरले रघुनंदनान वानर गण विसरले. वानर गणाला त्या मोहपाशाने एवढं बांधून टाकलं की आपण आलतो कशासाठी, जायचं कुठं, राम कोण आणि वानर कोण याचा भ्रमच पडलेला आहे त्यांच्या. आता आळसे व्यापिले शरीरान देती जांभया करकरा, चाचरे जाता ती सैरान मोही वानरा व्यापिली.
उभ उभ्या खाती झोके उभेची घोरती एके, निद्रा व्यापिले सकळे केन वानरे असेखी पाडिली. वानर मंडळी त्या मोहाच्या आवरणामध्ये गेल्याबरोबर काहीला डुकल्या यायला लागल्या, झोप यायला लागली, काहीला विसरच पडला की आपण आता वानर आहेत, आलो कशासाठी, काय करायचं. आणि अशा प्रकारे त्या वानरांची गत झाली तिथं. मोहाचे बळ बहुवसन निजोने दिसावकाश, पडलेची स्वप्ने विलास असहमास देखती. द्रव्यदारा ममता फार माझे श्री माझे पुत्र, स्वप्ने मांडे घरदारण पुत्र पौत्रा ते विवाह. ओ ती मंडळी तिथं गेल्याच्या नंतर काही झोपली, झोपल्यावर आणि त्या जीवाला म्हणजे मोहाचा असा भ्रम झाला, स्वप्नात पड आलो, पोरं घरदार सारं यायला लागले, आपल्या मुलाचे लग्न झाले, त्याचे मुलं हे त्यांना स्वप्नात दिसायला लागले, असा मोह निर्माण झाला. त्या वानर मंडळीला काहीच सुचाना म्हणे आता. माझे वाही माझे बायन सोयरे धायरे जावाई ममता बहुलिकीच्या डायन उचित पाही दाटतो. मी ग्रही नांदतो उदिम व्यवसाय करतो, सोयऱ्यासे उदास होतो न ती ग्रहस्थ पै काये. विचार करायचे, हो माझे मुलं बाळ लेक नातवंड परतोंड आणि आता सोयरे धायरे हा त्यांच्यामध्ये भ्रम निर्माण झाला वानरामध्ये. आणि तिथं सारा कार्याचा नाश झाला, कार्य विसरूनच गेले का आपण राम कार्यासाठी आलो, रावणाला शोधायसाठी आलो, याचा पूर्ण विसार पडला त्यांना. आयसे होते तांचे साकडे स्वप्नी पडे आरडे धरडे, जागृती उसुंत कैचे गडे भोकडाडे आदळली. चेंदा सागरे बुडाले उचिताचे साकडे पडले, सवेचे निद्रा व्यापिले घोरू लागली घरघरा. स्वप्नामध्ये आणि सारे आणि नातेवाईक आपतेष्ट आल्या लागले, त्यांचा विचार करता करता वानर मंडळी सारी झोपून गेली, गाढ झोप लागलेली. कशामुळं? त्या मोहमायाचं जे आवरण होतं ना त्याच्यामुळं. एक उठोने ओसान तीन एक तयासी दडपिती, तव तो हे व्यापी जतीन सोयी बरळती मी माझी. त्या मोहाचा निर्वर्तकाना वैराग्य युक्त विवेक, तेने हनुमंता सबळ देखून दीत हरिणाम ह्या कमोनी शीस उडविला. ते वानर मंडळे मोहाच्या आवरणामध्ये सारे गुरफटून गेली, फक्त एकला हनुमंत जागरूक होता. सारी मंडळी घोरायला लागलेली, आपलं कार्यच विसरून गेलं. आणि त्या हनुमंताने मोठ्यानं आणि गर्जना केली, प्रभू रामचंद्र भगवान की जय. देवाच्या नामाचा जयघोष झाल्याबरोबर तो मोहनास्त्र जे होतं ना ते दूर पळून गेलं म्हणे तिथून. आता गुरु कृपा गुरु कृपावलोकन देखन वैराग्य झाले सत्वात्मक, विवेक उपजला निष्कंटकंती सकळिक सावधू. महामोहाचे मूळ तत्वता आणि ममता तिच्या करावया घातान सविवेकता वैराग्य. ज्याप्रमाणे माणूस आणि झोपत झोपल्याच्या नंतर स्वप्न पडत आणि स्वप्नातून जागी झाल्याच्या नंतर आणि ते स्वप्न तिथं राहत नाही. स्वप्नात जे जे पाहतो ते साध्यांतमध्ये जागृतीत राहत नाही. तसं त्या वानरांना झालं. अहो स्वप्न पडले होते, त्या स्वप्नामध्ये ते गाढ झोपी गेलते, परंतु हनुमंतरायाच्या एका मोठ्या आरोळीनं आणि ते मोहजाळ पळून गेला आणि वानर मंडळी जागृतीत आले म्हणे बा. गोरो आज्ञा पूर्णायसे न जे देहाती तापनासे, देखो न्यायथा तेसी निजितासी विनटावी. हे विसरोनी गुरुवचन वृथा पडिलो सावधान, पुढे उडवल्या पतन सोडवी कोण आम्हासी. जो पुरु गुरुवचन विसरेन कामातुराता भरे, काळसे काय न स्मरेन निद्रा भरे अति भ्रांत. जो प्राणी जो जीव आळसी असतो, कामाच्या टायमाला नेमकी झोप येणं म्हणजे तो आळस असतो आणि त्या आळसामुळं वेळेवर होणारं काम वेळेवर होत नाही आणि मोठं संकट त्या आणि जीवावर ओढवतं. तसं इथं वानर मंडळींना झालेलं होतं. मोहाचं आवरण पडल्याच्या नंतर सारी मंडळी कार्यच विसरून गेली होती. हनुमंताने प्रभू रामचंद्राचं चिंतन केलं आणि सारी मंडळी जागृतीत आली म्हणे बा. कामातुरा नरक दारुण निद्रिस्ता भय शून्य, आळशी तो व्रथा जाणन करी पोषण देहाचे. कामातुर जो जीव असतो ना तो नरकाला जातो म्हणे बा. आणि जो झोपीत असतो त्याला कोणाचंच अभय नसतं किंवा त्याला कोणाचीच भीती वाटत नाही. झोपीत काय भीती वाटणार आहे? चोर चिलट इचूच काटा कशाचंच भेव राहत नाही. आणि जो आळशी असतो म्हणे तो काय करतो, शरीराला नुसतं पोचतो. खायचं आणि झोपायचं म्हणजे शरीर पोचल्या जातं, काम मात्र सारं जिथल्या तिथं राहतं म्हणे बा. आहार निद्रा भय मंथुनान पशुच्या ठाय सनातन, तैसेची हे पशु जाणन पुसिवीन दाढीचे. पशु भेडविता परता पळेन विषय नरक भयन कंटाळे, घोर नरकांगे आदळे तरी खवळे अधिकाधिक.
जो आणि आता प-, पशु असतो, शेपटाचे पक्षी असतात काही, परंतु मानव आणि असा बिगर शेपटीचा प्राणी म्हणे बा, तो सुद्धा विषासक्त झाल्यानंतर तो नरकाकडे जातो आणि त्याला त्यावर खूप मोठमोठाले ही विघ्न येतात म्हणे बा. भोगलिया विषया पाठेन पशोसे अल्प हे ममता नुठे, विषयी जगाची नवल गुठी झाली मिठी अधिकाधिक. सोकृत विषय भोगे करुणन पशो न पाहे परतोन, विषय ज्ञानाचे नवल कोण सर्व गर्भही जान सोडिना. अशा प्रकारे मदांध झालेले आणि आता प्राणी मात्र जीव असो, प्राणी असो, शेपटीवाले असो, बिगर शेपटीवाले असो, तो आसक्त झाला नंतर तो साऱ्याला विसर पडतो. आपले नातेवाईक, आपले जवळचे लोक त्यांना सुद्धा तो विसरून जातो म्हणे बा. पशु विषय भोगो जायन जागृत मागोता परतोन तो न पाहे विषय जनांचे अपूर्पाय नवल काय सांगू मी. प्रीती जव जो भोगो घडेन तव तो ममता अधिक वाढे, मो थंड थंडवरी चुडीन अलंकार रुकडी घडवितू. वे वे पाये संतती झाली तरी अधके गुंती पडले ममता अधिक खवळली, सदृढ जडली जन्म दी बेडी. काय ज्यावेळेस जो जीव असतो, प्राणी असतो, मनुष्य असो का प्राणी असो, ज्या वेळेस तो विषासक्त होतो, आपल्या स्त्रीशी रत होतो आणि त्याला पुत्र प्राप्ती, कन्या प्राप्ती जे अपत्य होतं त्यावेळेस परत उजून जादा मोह निर्माण होतो म्हणे बा, आणि तो त्याच्यात गुरफटून जातो आणि देवापासून दूर जातो आणि ज्या कार्यासाठी तो आलेला असतो या पृथ्वी तलावर त्याला तो विसरूनच जातो म्हणे बा. वचेता साकडे पडे न तेने आधाधिक हाव चढे, त्रसने माझे सपाये बुडे नरक पुढे अनिवार. एका विषयाचे ऐसे जाते ना ममता नागवी जाते, आळसे निद्रेचाचे स्थिती तीही सकळ ती सांगी. विषासक्त आणि धुंद झालेला जो जीव असतो ना त्याला जादा अवघडलेली असती, कारण आपल्या कुटुंबाचं भरण पोषण करायचं असतं, पुढं मुलं बाळ नातवंड यांचं बी भरण पोषण करण्यासाठी तो अहोरात्र कष्ट करतो आणि त्याच्यामध्ये तो बुडून जातो आणि पुढं नरक भोगावं लागतं म्हणे बा. असे विषयाची कथा आहे म्हणे बा. परत जे आळशी असते, नेहमीच आणि जेवायचं आणि झोपून राहायचं, यांच्यासाठी काय ते ऐका म्हणे बा. कोटे वेचिता सुवर्ण नरक देहेच्या आयुष्य जाण, ना मिळे न मिळे अर्धा क्षणान नाना साधन करीत आहे. शेनता नाना साधने सहसा नरदेह जने न मिळे पैत्रे भुवनी त्याची हानी होतसी. जो आळशी असतो, नुसतं तीन टेम जेवायचं, मग पशु असो पक्षी असो किंवा मानव असू द्या, तीन टेम जेवायचं आणि नुसतं झोपायचं, त्याचं काय होतं म्हणले, तो कुठल्याही कामात राहत नाही, त्याचा त्याचा स्वार्थ नुसताच दिसतो, शरीर पोसल्या जातं, अशा प्रकारे आणि त्याची हानी होती. समोर ज्या कार्यासाठी आलेला असतो त्या कार्याचा विषय पडतो म्हणे बा त्याला, आणि तो तसाच परत चालला जातो. कोठे वेचिता कोठे वेचिता सुवर्णन नरक देहेच्या आयुष्य दान न मिळे अर्धक्षण नाना साधन करिता शेनता नाना साधनी सहसा नरदेह जने न मिळे पै त्रिभुवनी त्याची हानी होतसे. काय अपार असे चौऱ्याऐंशी लक्ष योनी भोगून आल्याच्या नंतर मानवाचा देह प्राप्त होतो, मानवाचा देह प्राप्त होतो, परंतु त्याला त्यात कळत नाही. का कळत नाही? एक एक क्षण महत्वाचा असतो. आपण दवाखान्यात जा आणि आपला जर एक क्षण लाख रुपयाला जरी मागितला की आम्हाला एक घंटाभर जीवदान द्या हुजूर, मिळत नाही. परंतु इकडं आळशीपणामध्ये झोपेमध्ये तो किती दिवस घालीन त्याचा पता लागत नाही म्हणे. एक कोटी रुपये दिले तरी एक तास परत आपल्याला आयुष्याचं नवीन मिळत नाही म्हणे बा. आणि अशा दुर्मिळ आयुष्य मिळालेलं आपण आणि त्या झोपेमध्ये घालतो, असं आळशी माणसाचं लक्षण आहे म्हणे बा. छ स्वेच्छा त्याचे विषय सेवने संतुना क्षणाक्षणी वरवरित उरेसे जाणून ते हिरोनी सुषुप्ती नेने कर्माची वेळ न म्हणे सकाळ सांज वेळ निद्रा घोरणे प्रबळ आळुमाळ स्मरिना. जो आळशी माणूस असतो, खादाड माणूस असतो, जो जास्त जेवतो तो जास्त झोपतो आणि झोपला म्हणजे आळस येणारच. काम वेळेवर होत नाही, वेळेवर कुठलंच काम झालं नाही म्हणजे त्याच्यात यश सुद्धा येत नाही म्हणे मामा. नाठवे गेल्या आयुषा नाठवे स्वधर्म सहसा फोकात पडे सर्प जैसा नाठवे सहसा हृदयस्थ. मागचं आयुष्य गेलंय आपलं, कसं गेलं याचा आठव राहत नाही. आताच्या जन्मात सुद्धा आपण आठवण करत नाही की मागच्या जन्मात काय होतो, आपण इथं कशासाठी आलो. ज्याप्रमाणे बिळात सर्प असतो, नाग असतो आणि त्याला स्पर्श झाल्याबरोबर तो फुसकारतो, तसा हा मनुष्य नावाचा प्राणी सुद्धा असा फुसकारतो म्हणे मा. वेपाये चुकला सुषुप्ते ना तरी अनाडे भरे व्रते स्वेच्छा सरिपाठ खेळती ना तरी मांडती बुद्धी बळे. स्वर्गेचे चिंतिते सुरवरण कर्मभूमी नर शरीर पावता चुकेर जारण भोगा घोर ते चुकी. स्वर्गातले जे देवलोक आहे ना, आपण काय म्हणतो स्वर्गात जायचं, पण ते देवलोक म्हणते आमचं पुण्य सरल्याच्या नंतर परत आम्हाला पृथ्वीवर यावं लागतो, जन्म घ्यावा लागतो आणि मानव जन्माला आल्याच्या नंतर देहाचं कल्याण करून घेता येतं. ते सुद्धा इच्छा करतात काय की आम्हाला मानव देह मिळाला पाहिजे. पण आपण काय करतो, जुन्या काळामध्ये सारीपाठ होता, पत्ते होते, आता मोबाईल झाले, आपलं याच्यातच सारं आयुष्य बर्बाद करतो म्हणे बाबा. आयसे नर देहाची अवस्था दुर्लभ ब्रह्मादिका समजता, ते देह पाहून सर्वथा विषयी सर्वथा नाडील. आम्ही श्री रामाचे गणन सद्गुरु हनुमंताचे कृपेन पावल रघुनंदन ते मोहनी मग्न किवी झालो. वानर मंडळी विचार करायची की आम्ही आमचा गुरु हनुमंतराय याच्या आशीर्वादाने आणि आम्हाला देवाची आमची भेट झाली. जे ऋषी मंडळी पूर्ण पूर्ण आयुष्य तप करते त्यांना देव स्वप्नात येत नाही आणि आम्हाला देव हनुमंतामुळं आम्ही त्यांच्या सानिध्यात राहतो, त्यांच्या सहवासात राहतो, तरी पण आम्हाला हे मोहन अस्त्र आमच्यावर जडलं म्हणे बाबा. आतर्क्य भगवंताचे मायान विश्व भुलवले तिया, बाप रावण कपटचार्यान सेना वानराच्या मोहितू. तथापि भगवंताचे वरदन हरिभक्तान वाधी द्वंद्व निरसोनी मायेचा बाधन स्वरूप शुद्ध भोगिती. देवाचं वरदान आहे, जो देवाचा भक्तासन संतासन त्याला मोहमायाचं बंधन काहीच करणार नाही. अहो, ज्या वेळेस हनुमंतरायाने प्रभू रामचंद्राचा जय जयकार केल्याच्या नंतर ते मोहनास्त्र पळून गेले म्हणे बा. माझ्या निज भक्ताकडे न पडे मायेचे साकडे, मी आपुल्या त्या आपुल्याकडे हे निवाडे निज पदा. आणि देवाचं वरदान आहे म्हणे काय, माझा जो भक्तासन निश्चिम भक्तासन त्याला मायेचं बंधन कधीच पडणार नाही, मोहमाया तो गुंतणार नाही, माझं स्मरण करत जाई, माझ्या निजपदाला मिळन म्हणे बा तो. सोर्यासे उतरतात मन अल्प हे न पडे दुर्गम, ती अवक्ता माया दुर्गम आती सुगम हरी भक्ता. सुगम म्हणता साच दिसे न परे सत्यत्व विशेष नसे, निज भ्रमे ते अभासेन निद्रावशे स्वप्न जेवी. स्वप्नात हो खोट्या गोष्टी खऱ्या वाटायला लागत्या, कारण हो मी राजा झालो स्वप्नात जर वाटलं तेवढ्यापुरतं तो राजा असतो, पण जागृतीत मात्र तो राजा नसतो. तसं इथं माया मोहाचं जे आवरण होतं त्या हरिभक्त आणि वानर मंडळी असल्यामुळं थोडा वेळ लागलं, परंतु ते पळून गेलं तिथून.
सूर्य किरण न पडे द्रष्टेंत्रे मृगजळाचा पुर वाटे, स्वरूप मुख नवता शेवटीन भरती दाटी तमाची. देवी रावणाच्या कपट तमे दानन क्षण एक मोहिले हरे हरे गण, पडता विवेकराचे किरण उडाले पूर्णाभास भावी. अशा प्रकारे त्या रावणाने मोहमायाचं आवरण टाकलेलं होतं, ते आवरणामध्ये एक क्षणभर आणि हरिभक्त गुंतल्या गेले, वानर गुंतल्या गेले, पण लगेच रामाचा आणि जयजयकार झाल्यामुळं ते आवरण नष्ट झालं म्हणे. उन्हाळ्याचे दिवस असते आणि ऊन पडल्याच्या नंतर जशा झळ्या वाटत असतात ना, त्या पाण्यासारख्या चमकात्या. हरणाला वाटतंय पुढं पाणी असन, हरिण आणि पळतय पळतय जिथपर्यंत क्षितिजापर्यंत जरी गेला तरी हरणाला पाणी काही मिळत नाही असा. आणि आता तिथं जो मोह आहे त्या पाण्याचा मोह जसा हरणाला होतो आणि आपला जीव देऊन बसतो, गमवून बसतो, पाणी मिळत नाही, तसं ही वानर मंडळी मोहमायात पडले, परंतु देवाच्या कृपेनं, देवाचे भक्त असल्यामुळं एका क्षणात ते मोह निघून गेला म्हणे. बा उदया येता बोधार्कना ज्ञान तम निशेष वडून गेले कायकन, ज्ञान उखादिक उजळली. बोधारकाच्या किरणे देखन भ्रम उडाला निशेष, सावध झाले सकळिकन हा पूर्व.